रणजित निंबाळकर खून प्रकरणात कोर्टाचा धक्कादायक रिपोर्ट व शहाजी काकडे यांचा जामीन हा झाला मंजूर. तर बघूया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. रणजित निंबाळकर सर खून प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. मित्रांनो, सरांची प्रत्येक अपडेट ही मी तुम्हाला या चॅनलवर सांगत आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की बारामती सत्र न्यायालयात शहाजी काकडे यांचा जामीन फेटाळल्यानंतर शहाजी काकडे यांचे वकील मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेले होते. त्याच्यानंतर 27 ऑगस्ट म्हणजे काल त्यांचा जामीन अर्जावर सुनावणी झाली आहे व कोर्टाने त्यांना त्यांचा जामीन मंजूर केलेला आहे. तर हीच सगळ्यात महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. व आता मला माहिती आहे की तुमच्या मनात अनेक प्रश्न उद्भवत असतील की असं कसं झालं, कसं काय जामीन मिळाला, तर याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर माझी विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ नीट बघा व वाईट कमेंट करू नका. मी माहिती सांगतोय ती योग्य सांगतोय. आपल्याला तर माहितीच आहे की रणजित निंबाळकर सर व गौतम काकडे यांच्यात वाद झाला होता व त्यात सरांचा हा खून झाला होता. तुम्हाला माहितीच आहे की गौतम काकडे, शहाजी काकडे, गौरव काकडे व त्यांचे दोन साथीदार हे खूनच्या आरोपाखाली सध्या आत आहेत व पहिल्यांदाच शहाजी काकडे यांनी सत्र न्यायालयात अर्ज दाखल केला होता. तो अर्ज फेटाळल्यानंतर काकडे यांच्या वकिलांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये अर्ज दाखल केला होता. काकडे यांचे जे वकील आहेत ते सत्यम निंबाळकर हे मुंबई कोर्टात चांगलेच वर्चस्व असणारे हर्षद निंबाळकर यांचे चिरंजीव आहेत व सत्यम निंबाळकर यांनी जो अर्ज दाखल केला आणि जो विषय कोर्टापुढे मांडला होता तो असा होता की जी FIR दिली होती ती शहाजी काकडे यांचा कुठेही प्रेझेंट नव्हतं, तेथे ते प्रेझेंट नव्हते. त्यामुळे शहाजी काकडे यांना खूप बेनिफिट मिळाले त्यात. कारण आपणास माहीत आहे जरी 302 गुन्हा असला तरी त्यांची प्रत्यक्ष कृती काय आहे हे कोर्ट तपासते व त्यांनी त्यावेळी काय केले हे हायकोर्ट तपासतेच. हायकोर्टात या सगळ्या गोष्टीची पाहणी केली जाते व शहाजी काकडे यांनी काय आरोप केला तर तेथे जे कामगार होते त्यांना रणजित सरांचे जे रक्त सांडले होते ते पुसून टाकण्याचे काम व CCTV फुटेजवर छेडछाड करण्याचे काम हे त्यांनी केले होते. थोडक्यात सांगायचे झाले तर पुरावे नष्ट करण्याचे काम हे शहाजी काकडे यांनी केले होते. जरी शहाजी काकडे यांचा जामीन मंजूर झाला असला तरी शहाजी काकडे यांना कोर्टाने अटी घातल्या आहेत. तर मित्रांनो, त्या अटी आपण बघूया की महिन्यातून एकदा हजेरीला पोलीस स्टेशनात जावे लागेल व शहाजी काकडे यांनी कोणावरही दबाव आणण्याचा प्रयत्न करू नये व कुठल्याही साथीदाराला धाक दावण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा त्यांचा जामीन हा रद्द केला जाईल. आपल्याला माहीतच आहे, बारामतीच्या कोर्टात हर्षद निंबाळकरांनी ही केस पाहिली होती. शेवटी मित्रांनो, आपण कायद्याचा हा आदर केला पाहिजे. तर मित्रांनो, बऱ्याचदा काय काय व्हिडिओवर चुकीच्या कमेंट केल्या जातात, तर त्यांना विनंती आहे की चुकीच्या कमेंट हे करत जाऊ नका, कारण आपल्या चॅनेलवर ही खरी अपडेट दिली जाते. व सांगायचे एवढेच की sahaji kakade यांचा जामीन हा मंजूर झाला आहे. व शेवटी एवढीच प्रार्थना करतो की रणजित निंबाळकर सरांच्या बाजूने सर्व हा निकाल लागावे व कायद्याने व्हावे. अशाच माहिती नवीन चालू वातावरणाच्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या या May Bhumi चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.